महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
सरकारी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियावरच्या उपस्थितीचा आणि सरकारी विरोधी कमेंट करण्यासंदर्भातला एक नवाच मुद्दा समोर आलाय. विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातला मुद्दा मांडला आणि त्यामुळं भविष्यात सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाच्या वापरावर मर्यादा येणार का ही शक्यता निर्माण झाली. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. सरकारी कर्मचारी अनेकदा स्वतःच्या कर्तव्यालाही ग्लोरीफाय करताना दिसतात. हे करणं सेवा शर्थींमध्ये बसत नाही, त्यामुळे या संदर्भात काही ना काही नियम करणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत एका लक्षवेधीला उत्तर देताना म्हटलं. त्यामुळे येत्या काळात सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सोशल मीडिया वापरण्याबद्दल निर्बंध येतील का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सरकारचे कर्मचारी असल्यास सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअप सारख्या सरकार विरोधी ग्रुप सदस्य असणं किंवा त्यामध्ये पोस्ट करणं, सरकारच्या धोरणांच्या विरोधात पोस्ट करणं यावर सुद्धा निर्बंध आणले जाऊ शकतात. सरकारी कर्मचाऱ्यांकडून सोशल मीडियाच्या वापराबाबत नेमके नियम काय असणार याबाबत सरकार लवकरच शासन निर्णय काढणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं. सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाच्या वापराबाबत सरकारची नेमकी भूमिका काय आहे, हा नेमका विषय आहे काय आणि यामुळं सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या सोशल मीडियाच्या वापरावर मर्यादा येतील का असेही प्रश्न या निमित्तानं कर्मचारी वर्गाला पडलेले आहेत. राज्याच्या झालेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेत 19 मार्चला भाजपचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी एक लक्षवेधी मांडली. तिथूनच हा मुद्दा पुढे आला. या लक्षवेधीत आमदार फुके म्हणाले की महाराष्ट्रात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सोशल मीडियावरील वापर आणि गैरवापर किंवा अतिवापर ज्या प्रमाणात सुरू आहे तो बंद करण्याची आवश्यकता आहे. थोडक्यात आमदार फुकेंनी सरकारी कर्मचारी जास्त प्रमाणात सोशल मीडियावर सक्रिय असतात असंच म्हटलं. ज्या प्रमाणात फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅटवर मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचारी रील्स बनवून टाकतात त्यावर बंधन आणणं गरजेचं आहे. या अधिकारी या प्रकारची वागणूक करतात जसे की ते राज्यच चालवत आहेत. आपल्या लक्षवेधीमध्ये परिणय फुके पुढे म्हणाले की नागरिकांवर असा भास तयार करण्यात येतो जणू ते त्या जिल्ह्याचे कलेक्टर, SP किंवा इन्स्पेक्टर असतील तर तेच सर्व काही आहेत. सिंघम सिनेमासारखं गल्लोगल्ली पोलीस विभागातील सिंघम रील्सच्या माध्यमातून तयार झालेले आहेत. कुठेतरी या संदर्भात कडक नियम करून अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1980च्या कायद्यात किंवा नियमांतर्गत किती अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली, जे अधिकारी किंवा कर्मचारी सोशल मीडियाचा अतिवापर, गैरवापर करत आहेत, इन्स्टावर रील्स टाकत आहेत आणि या प्रकारे कुठल्याही प्रकारे सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. या संदर्भातील रील्स बनवण्यासाठी फेसबुक, इन्स्टावर वापर होतो, त्यावर बंदी आणण्यासाठी सरकार कायद्यात बदल करणार का किंवा नवीन नियम आणणार का असेही प्रश्न आमदार परिणय फुकेंनी आपल्या लक्षवेधीमध्ये उपस्थित केले. या लक्षवेधीला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात नवीन शासन निर्णय काढणार असल्याची माहिती दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं आहे.
मुळात आपण जर पाहिलं तर आपले सेवा नियम आहेत. Maharashtra Civil Services Conduct Rules 1979 मध्ये तयार केले. तेव्हा सोशल मीडिया नसल्यानं इतर माध्यमांमध्ये तसा कंडक्ट असला पाहिजे त्या संदर्भात तरतुदी आहेत, परंतु सोशल मीडिया संदर्भात तरतुदी या मात्र आपल्याला पाहायला मिळत नाही. काही ठिकाणी याचा अति उपयोग होताना दिसतो. म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्र्यांना असं वाटतं की सरकारी कर्मचारी हे मर्यादेच्या बाहेर जाऊन सोशल मीडियाचा वापर करतात. थोडक्यात आमदार परिणय फुकेंनी मांडलेली लक्षवेधी मुख्यमंत्री फडणवीसांनी अत्यंत गांभीर्याने घेतली. फडणवीस लक्षवेधीला उत्तर देताना पुढे म्हणाले की अनेक ठिकाणी सरकारचेच कर्मचारी सरकार विरोधी ग्रुपचे सदस्य असलेले पाहायला मिळतात, त्यावर पोस्ट करताना दिसतात. अनेकदा सरकारच्या धोरणांच्या विरोधात पोस्ट करताना पाहायला मिळतात, कर्तव्याचंही उदात्तीकरण करताना दिसतात. त्यामुळं या संदर्भात काही ना काही नियम करणं गरजेचं आहे. सरकारची अपेक्षा ही आहे की सोशल मीडियावर आपल्या कार्यालयांनी मोठ्या प्रमाणात सक्रिय असलं पाहिजे, पण त्यातून नागरिकांची एंगेजमेंट केली पाहिजे. स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्यासाठी या माध्यमांचा उपयोग करणं हे आपल्या सेवा शर्थींमध्ये बसत नाही. म्हणून एकीकडे मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांचा उपयोग हा जनतेशी कनेक्ट होण्याकरिता आणि पब्लिक एंगेजमेंट करिता वाढवणं या संदर्भात कार्यवाही करत असताना यावर योग्य ते निर्बंध देखील असले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी योग्य आहे असंही फडणवीस म्हणाले. आपल्या उत्तरात या प्रकरणी जम्मू काश्मीर आणि गुजरात या दोन राज्यांचा संदर्भ देत फडणवीस म्हणाले की याबाबत पहिल्यांदा जम्मू काश्मीर सरकारने चांगले नियम केलेले आहेत, गुजरात सरकारनेही चांगले नियम केलेले आहेत आणि लाल बहादूर शास्त्री अकादमीनेही याबाबत कडक नियमावली तयार केलेली आहे. असेच सेवा शर्तींचे नियम महाराष्ट्रातही आहेत. Maharashtra Civil Services Conduct Rules 1979 यात बदल करून आता जी वेगवेगळी माध्यमं समोर आलेली आहेत याचा उपयोग, यावरील वर्तणूक, त्यावरील एंगेजमेंट या बाबतीत अतिशय योग्य प्रकारचे नियम तयार करण्यात येतील असं फडणवीस म्हणाले. या नियमांना सेवा शर्तीच्या नियमांचा भाग केला जाईल, त्याबाबत शासन निर्णय काढला जाईल. कुठल्याही परिस्थितीत बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही हेही या निमित्तानं लक्षात आणून देतो असंही मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात सांगितलं. आता सरकार असा निर्णय घेणार असेल तर कर्मचारी संघटना यावर व्यक्त झाली नसती तरच नवल वाटलं असतं. राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेत संपूर्ण महाराष्ट्रात 4.5 लाख सदस्य आहेत. गेल्या 62 वर्षांमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारच्या राजकीय पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतलेला नाही. त्या त्या सरकारची धोरणं प्रामाणिकपणे राबवण्याचं आमचं कर्तव्य आम्ही सातत्यानं बजावलेलं आहे असं या संघटनेनं म्हटलेलं आहे. सोशल मीडियामुळे काही गोष्टी व्यक्त होत असतात, मात्र अशा व्यक्त होणाऱ्या सर्वच मतांशी आम्ही सहमत नसतो. एखाद्या धोरणामुळे आमच्या अस्तित्वावर किंवा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताला बाधा निर्माण करणारी एखादी गोष्ट असेल तर त्या ठिकाणी आम्ही व्यक्त होत असतो, पण व्यक्त होत असताना कोणत्याही प्रकारे राजकीय हेतूने आम्ही व्यक्त होत नसतो असंही राज्य कर्मचारी संघटनेनं म्हटलेलं आहे. या पुढे जाऊन आपली भूमिका मांडताना कर्मचारी संघटना म्हणते की IPC कलम 353 यात सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण करणं किंवा हिंसा करण्यासंदर्भातील तरतूद होतीच, पण मधल्या काळात त्यांनी जो अजामीनपात्र करून टाकला होता, आता पुन्हा वेगळा विचार करून सरकारनं तो गुन्हा जामीनपात्र करून टाकला. या बाबतीत त्यांची जी धरसोड वृत्ती निर्माण झाली त्यावर आम्ही आक्षेप घेतला, कारण ग्रामीण भागात प्रत्यक्ष काम करताना गावागावातील जे गुंड प्रवृत्तीचे लोक त्रास देतात त्याचाही त्रास होत असतो आणि त्याचा कामावर परिणाम होत असतो. याचाही विचार नक्की झाला पाहिजे आणि आजही ती मागणी आम्ही पटलावर ठेवलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवी नियमावली नेमकी काय असणार, कर्मचारी ती मान्य करणार का, या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात आपल्याला मिळतीलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman. धन्यवाद.